नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत थंडगार आणि मधुर चवीचं फ्रुट कस्टर्ड. हे अगदी सोप्या पद्धतीने मी सांगत आहे, म्हणूनच ही रेसिपी शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. चला आता आपण ह्याची कृती बघूयात. आता हे कस्टर्ड तयार करण्यासाठी मी इथे फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे. म्हशीचं दूध हे अर्धा लिटर घेतलेलं आहे. ह्याची साय मोडून ह्याच्यातच टाकलेली आहे आणि हे सगळं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आता 4 टेबलस्पून इतकी म्हणजे जवळजवळ अर्धी वाटी इतकी मी साखर घालते आहे. गोड आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता यातलंच दूध मी आधी काढून घेतलं होतं अर्धी वाटी. याच्यात मी 2 टेबलस्पून इतकं कस्टर्ड पावडर टाकते. ही व्हॅनिला फ्लेवरची आहे. आपण कुठल्याही आपल्या आवडीचा फ्लेवर वापरू शकतो. कधी कधी गरम दुधात टाकल्यावर ह्याच्या गुठळ्या होतात, म्हणून असं हे नॉर्मल टेम्परेचरच्या दुधाचंच कालवून घ्यायचं हे कस्टर्ड पावडर. ही कस्टर्ड पावडर यात पूर्ण विरघळली या नॉर्मल टेम्परेचरच्या दुधामध्ये. आता आपण हे या दुधामध्ये टाकूयात आणि हे सतत ढवळायचं, म्हणजे मग ते असं घट्ट जरा असं होत जातं दूध हळूहळू, नाहीतर मग त्याच्या आतमध्ये गुठळ्या बनतात. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी तितकं ते आपण आटवून घ्यायचं. फार पण घट्ट नाही करायचं, कारण आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायला लागतं थंड होण्यासाठी, तेव्हा ते अजून घट्ट होतं. आता मी याच्यामध्ये अजून थोडंसं केशर घालते आणि याला खूप छान फ्लेवर येतो. हे छान असं ढवळत उकळून घ्यायचं दूध, ते हळूहळू थोडंसं घट्ट होत जातं. आता आपलं हे कस्टर्ड तयार झालेलं आहे. इतकं घट्ट ते ठेवलेलं आहे. जास्त पण घट्ट केलं की मग फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते अजूनच घट्ट होतं. पण आता हे आपलं व्यवस्थित छान क्रीमी असं झालेलं आहे. आता ह्याला चांगलं असं क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि हे कस्टर्ड आपलं तयार झालेलं मी एका पॅनमध्ये दुसऱ्या काढून घेते आणि फ्रीजमध्ये थंड करून घेऊ आणि खाताना मग त्यात आपण आपल्या आवडीचे फ्रूट्स घालून घ्यायचे. आता हे गरम कस्टर्ड मी या साध्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते थंड होण्यासाठी. तर आपलं कस्टर्ड थंड होतं आहे तोपर्यंत आपण फ्रूट्स कट करून घेऊ. यात फळं आपल्या आवडीची घ्यायची सगळी. इथे माझ्याकडे मस्क मेलन म्हणजे खरबूज आहे, डाळिंब आहे, चिकू आहेत, ॲपल आहे, थोडेसे द्राक्ष आहेत, केळ आहे, थोडे ड्रायफ्रूट्सचे तुकडे आहेत आणि सजावटीसाठी टूटी फ्रुटी आहे. आता आपण हे सगळं कट करून घेऊ बारीक.
केळ काळं पडतं कापून ठेवलं की, म्हणून हे खातेवेळीच टाकायचं कापून. आधी कस्टर्ड असं करून ठेवलं फ्रीजमध्ये की ऐनवेळेस आपल्याला कुठले फ्रूट्स टाकून पटकन करता येतं. कोणी पाहुणे आल्यास किंवा मुलांनासुद्धा फळं खात नाहीत तर असं करून ठेवलं तर मुलं आवडीने फ्रुट कस्टर्ड खातात. आता ह्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला ॲपल टाकते. आता ह्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला चिकू टाकते. बारीक चिरून खरबूज घेतलेले आहे, मस्कमेलन, ते टाकते. आपली हिरवी द्राक्ष आहेत चिरून ठेवलेली. द्राक्ष मात्र गोड आहे, ती खाऊन बघून घ्यायची. ही काळी द्राक्ष, थोडीसे डाळिंबाचे दाणे. तर ह्याच्यावर आपण हे केलेलं कस्टर्ड घालूयात. जेवढे फ्रूट्स आहेत त्याप्रमाणे घालायचं. आता ह्याच्यावर ड्रायफ्रूट्स आहेत थोडेसे, ते टाकूयात. आता आपण ह्याला मिक्स करून घेऊयात. छान रंग आलेला आहे. आपलं छान फ्रुट कस्टर्ड तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं खूप क्रीमी आणि मधुर असं फ्रुट कस्टर्ड तयार झालेलं आहे. चवीला तर उत्तम लागणारच, हे सगळ्यांनाच आवडीचं आहे. अशा पद्धतीने करून बघा आणि माझी ही रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. धन्यवाद.